वो उसी के ऊपर केंद्रित था।
राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून सरकारनं देशाच्या सुरक्षा यंत्रणेत बदल घडवून आणल्याचा ऑपरेशन सिंदूर हा दाखला आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. उत्तराखंडमध्ये देहरादून इथे आयोजित राष्ट्रीय सुरक्षा आणि दहशतवाद या विषयावरील परिसंवादात ते बोलत होते. भारताला लोकशाहीची जननी म्हणून मान्यता आहे, तर पाकिस्तानची ओळख जागतिक दहशतवादाचा जनक अशी जगात आहे, असं सांगत दहशतवादावर प्रहार करण्यासाठी पाकिस्तानवर धोरणात्मक, राजनैतिक आणि आर्थिक दबाव आणण्याचं आवाहन राजनाथ सिंह यांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला केलं. पाकिस्तानला दहशतवाद विरोधी समितीच्या उपाध्यक्षपदी नियुक्त करण्याचा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा निर्णय धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया संरक्षण मंत्र्यांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे 9/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर ही समिती स्थापन करण्यात आली होती, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. संरक्षण क्षेत्र हे आत्मनिर्भर भारत अभियानाचा एक महत्त्वाचा स्तंभ म्हणून उदयाला येत आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान वापरण्यात आलेली शस्त्रास्त्र ही भारतात तयार करण्यात आली आहेत, असं ते म्हणाले. यावर्षी 1.75 लाख कोटी रुपयांचं संरक्षण उत्पादन आणि 30,000 कोटी रुपयांच्या संरक्षण निर्यातीचं उद्दिष्ट निश्चित केल्याची माहिती संरक्षण मंत्र्यांनी दिली. 21व्या शतकात माहितीवर आधारित युद्धनीतीचा वाढता वापर अधोरेखित करताना राजनाथ सिंह यांनी जनतेला समाज माध्यमांवरील खोटेपणा ओळखण्याचं, अफवा थांबवण्याचं आणि जनजागृती करण्याचंही आवाहन केलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर हे